परक्या लोकांतले जे यहोवा देवाची सेवा करायला आणि यहोवा देवाचे नाव प्रिय मानायला त्याचे सेवक व्हायला त्यांच्याशी जडलेले आहेत व जो प्रत्येकजण त्याच्या आज्ञा व नियम पाळतो त्याचे यहोवा देव तारण करील. यशया अध्याय 56 ओवी 1-8. यहोवा परमेश्वर असे म्हणतो, तुम्ही माझे नियम व आज्ञा पाळा, त्यामुळे तुम्ही न्यायी व्हाल, कारण माझे तारण यायला व माझे न्यायीपण प्रगट होण्याचा समय जवळ आला आहे. जो मनुष्य हे करतो आणि जो मनुष्याचा मुलगा हे धरून राहतो व जो शब्बाथ न बाटवता पाळतो आणि कोणतेही दुष्कर्म करण्यापासून आपला हात आकळून धरतो तो आशीर्वादित आहे. जो परका यहोवाशी जडला आहे त्याने असे म्हणू नये की यहोवा आपल्या इस्राएल लोकांपासून मला वेगळे करेल, आणि षंढानेही असे म्हणू नये, पहा, मी वाळलेले झाड आहे, कारण जे षंढ माझे शब्बाथ पाळतात आणि मला आवडणाऱ्या गोष्टी निवडतात व माझे नियम व आज्ञा पाळतात त्यांच्याविषयी यहोवा परमेश्वर म्हणतो, त्यांना आपल्या घरात व आपल्या कोटाच्या आत येशू ख्रिस्ताच्या नावाचे स्मारक देईन, व जे नाव मुलगे व मुली यांच्यापेक्षा अधिक उत्तम आहे ते देईन, आणि जे छेडले जातात नाही ते सनातन नाव यहोवा देव त्यांना देईल. इस्राएल व्यतिरिक्त जे परके लोक यहोवा देवाची सेवा करायला आणि यहोवा देवाचे नाव प्रिय मानायला त्याचे सेवक व्हायला यहोवा देवाशी जडले आहेत, जो प्रत्येकजण शब्बाथ न बाटवता पाळतो व यहोवा देवाचे करार व आज्ञा पाळतो त्यांनाही यहोवा परमेश्वर आपल्या पवित्र पर्वतास आणील आणि आपल्या प्रार्थनेच्या घरात त्यांना हर्षित करेल. त्यांची होमार्पणे व त्याचे यज्ञ यहोवा देवाच्या वेदीवर मान्य केले जातील, कारण यहोवा देवाचे घर सर्व जगातील लोकांसाठी प्रार्थनेचे घर आहे असे म्हटले जाईल. यहोवा परमेश्वर इस्राएल लोकांतील घालवलेल्यास एकवटतो. तो म्हणतो, त्याच्यासाठी त्यांच्या एकवटलेल्याखेरीज आणखी दुसऱ्यांनाही मी एकवटीन. दुसरे कोण? तर अन्य इस्राएली जे येशू ख्रिस्ताला आपला मुक्तिदाता व यहोवा देवाचा पुत्र मानतात व त्याच्या आज्ञा व नियम पाळतात त्यांना यहोवा देव इस्राएल लोकांसारखेच मानेल व त्याच्यावर प्रेम करेल व त्याच्या मंदिरात त्यांना जागा देईल.
प्रेषितांचे कृत्य अध्याय 10 ओवी 1-2. कैसरियामध्ये कर्नेल्य नावाचा कोणी एक पुरुष इटलिक म्हटलेला पलटणीतला शतपती होता. तो भक्तिमान आणि आपल्या सर्व कुटुंबासह यहोवा देवाला भिणारा होता आणि लोकांस पुष्कळ दानधर्म करणारा व सर्वदा देवाची प्रार्थना करणारा असा होता. त्याच्याजवळ यहोवा देवाने एक दूत पाठवून त्याला पेत्राला बोलवून आणण्यास सांगितले व यहोवा देवाने पेत्राच्याद्वारे त्याला सुवार्ता सांगितली व कर्नेल्य व त्याच्या घराण्याचे तारण केले. म्हणून नवीन इस्रायल जे येशू ख्रिस्ताला म्हटले आहे त्याच्याजवळ जो श्रद्धा ठेवून जो मुक्तिदाता येशू ख्रिस्त आहे व त्याच्या मुखात यहोवा देवाचे शब्द आहेत असे मानून त्याचा आदर करतात, त्यांना यहोवा देवाच्या मंदिरामध्ये तो स्थान देणार आहे. त्यामुळे आपण एकच यहोवा देवाला परमेश्वर म्हणून मानूया व ज्याने येशू ख्रिस्ताला आपल्या पापासाठी कोकरा म्हणून अर्पण करून घेतले त्याला आपला मुक्तिदाता मानूया व आपल्या विनंत्या व आभार प्रदर्शन यहोवा देवाजवळ येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.